दादागिरी नाही, पण आमच्याकडे बॉस लेडी एकच, हर्षदाताई.
हर्षदाताई.
हा बघा, हेच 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 म्हणजे एवढं, that is that is enough, that is enough.
दरारा दरारा दरारा. Siddhu, अरे उठ, फॅन समोर बस, तुला गरम होतंय.
नमस्कार, मी दीपाली म्हात्रे. लोकमत फिल्मीमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. lakshaminiwas मालिकेच्या सेटवर मी आत्ता आहे. इथे जर बाजूला बघितली ना, माझ्या इथे खाली मी दाखवायला सांगेन की इथे ती चूल आहे जिथे सध्या आत्ता तुम्हाला काही सीन पाहायला मिळतात घराबाहेरचे. अर्थात भावना आणि सिद्धू माझ्यासोबत आहेत. दोघांचं स्वागत आहे लोकमत फिल्मीमध्ये.
Thank you so much.
Thank you so much.
आणि जे काही आम्ही इथे सीन पाहिलेत मस्त मस्त, त्याचे बीटीएस जे काही व्हायरल होत आहेत, छान वाटतंय. तुम्हाला सीन करताना कसं वाटतंय ते?
मस्त वाटलं, काहीतरी वेगळं होतं ना, त्यामुळे छान वाटलं.
हो, मस्त.
ओके, अर्थात बरं, आज मी तुमच्यासाठी एक छोटासा टास्क घेऊन आली आहे आणि त्याच्यामध्ये तुम्हाला थोडंसं एकमेकांविषयी किंवा सेटवरच्या लोकांविषयी सांगायचं आहे. कोण काय आहे, कोणाला काय टॅग आहेत ते तुम्ही आम्हाला सांगायचं आहे. ओके, सो पहिला प्रश्न आहे, सेटवर जास्त झोपाळू व्यक्ती कोण आहे?
मी <laughs> ही पण तेच बोललेलं आहे.
हो, सिद्धू आणि सिंचू.
सिद्धू आणि सिंचन.
सिंचना.
हो, सिंचनाला पाहिलं आता.
<laughs>
ओके, सेटवर जास्त प्रँक करण्यामध्ये कोण आघाडीवर असतं?
सर, I think आमचे डिरेक्टर.
हम्म.
हो, असा कुठला प्रँक केलेला आहे की ज्याने पूर्ण युनिट हसलंय किंवा काहीतरी?
हां, आत्ता आम्ही परवाच प्रँक केला ॲक्च्युली. भावना अंगण झाडत असते असा एक सीन आहे,
हां.
हा.
हां.
तर त्यामध्ये अ, सिद्धूला माहिती नव्हता तो सीन काय आहे. तर आम्ही अ, म्हणजे आमचे असोसिएट डिरेक्टर स्वप्नील आणि आमचे मेन डिरेक्टर नितीन सर, तर दोघांनी मिळून त्याचा खूप भारी प्रँक केला की त्याला सांगितलं की ॲक्च्युली काय होतं की भावना झाडता झाडता तिला ठेच लागते आणि मग तिचा पाय अडखळतो आणि मग त्यामुळे तुला तिला उचलून घ्यायला लागतं, मग
हम्म. हां.
आणि मग ते उचलून झाड घाल.
ती उचलून हाताने झाडतीये.
मला कळत नव्हतं काय आहे, माझी फाटली आणि मग मी एका
तर मी त्याच्यावर <laughs> खूप मोठा, मग त्याच्यावर मी खूप रिॲक्ट केलं की ह्या ह्या मला नाही उचलायचं, मी नाही उचलू देणार वगैरे, शक्य नाही मी पडले तर वगैरे.
बापरे,
आणि मी एकीकडे दुसरीकडे एका एडीला उचलून प्रॅक्टिस करतो.
मग त्यांनी एडीला उचलून प्रॅक्टिस करतोय.
म्हणलं, हा हा येतंय येतंय, थोडं करूया करूया, होऊ शकतं होऊ शकतं असं काय.
मग नंतर त्याला कळलं की ओ, हा प्रँक होता, असं काही करायचं नाहीये. सो हे होत असतं.
वाव, हे सीनचे प्रँक मॅम खूप सिरियसली घेतात आणि तुम्ही ऍक्टर्स लोक की कोणालाही माहीत नसताना.
हो, आणि नितीन सर तर कधी कधी प्रँक करतायत का ते खरंच बोलतायत हे कधी कळत नाही.
कळत नाही.
ओके ओके कूल. पाच मिनिटात पोचतोय असं सांगून सीनला लेट कोण करतं? मेकअप रूम मधला सेटवर येईपर्यंत
सीनला
अं,
दोन मिनिटात येते, पाच मिनिटात येते असं सांगून
नाही, ॲक्च्युली असं कोणीच नाहीये.
सगळे वेळेवर येतात.
हो हो
हम्म.
ओके,
आधी सांगितलं पाच मिनिटं, पाच मिनिटात येईल, दहा मिनिटात दहा मिनिटात येईल, पण असं पाच
हां <laughs>
खूप वेळ लावणार असं कोण?
मिनिटात सांग. आम्ही क्वचित असा झाला कधी एक दोनदा तर असा, पण असा सर रेग्युलरली असं कोणी करणार नसेल.
हां, नाही.
Okay okay. दगाबाज कोण आहे सेटवर, म्हणजे जो एखादा काहीतरी प्रॉमिस करतो पण ते प्रॉमिस पूर्ण करायला विसरतो?
दगाबाज
सिद्धूला सुचतंय का काही?
विचार करतोय.
हरीश, त्याला देऊ शकते मी हा टॅग, दगाबाज.
हरीश दगाबाज आहे, पण कशाबाबत ते मी नाही आता बोलू शकत.
दगाबाज, येस.
ओके,
हरीशला जर तुम्ही विचारलं तर तो माझंही नाव घेऊ शकतो. तर असं थोड्या थोड्या बाबतीत आहेत बरेच आहेत, सगळेच आहेत.
अच्छा, ओके, बरं. चिडचिड सेटवर जास्त कोण करतं?
आम्हीच असू आपापसात चिडचिड करणारे.
हा, तसे आम्ही चिडचिड करतो. बाकी
उन्हामुळे इरिटेट सिद्धू सगळ्यात जास्त होतो.
सिद्धू जास्त.
येस, घाम, ऊन,
अरे यार, मग घाम खूप येतो.
हां,
म्हणजे त्याला घाम आला की तो खूप इरिटेट होतो, त्यामुळे सगळ्यात जास्त घामामुळे चिडचिड सिद्धूची होते.
सिद्धूची होते. ओके. सेटवर दादागिरी कोणाची जास्त चालते?
दादागिरी नाही, पण आमच्याकडे बॉस लेडी एकच, हर्षदाताई
हर्षदाताई.
हम्म, अरे संपला
<laughs>
एकच बॉस लेडी, <laughs> बाकी
संपला विषय.
पण असं पण असं कधी त्यांचं ओरडा खाल्लाय असं कधी झालंय सीनच्या निमित्ताने किंवा अदर कुठल्याही मेसी गोष्टीमुळे?
कोणी नाही. हो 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 हो
हा,
जसं जसं
मेसी गोष्टींमुळे नाही,
म्हणजे त्यांचा असं ओरडा म्हणजे असं चिडून असं त्यांना तेवढी त्यांचा तेवढा
हां.
पण म्हणजे बेसिक असतं त्याचं की म्हणजे सिद्धू फॅन समोर बसला नसेल तर ताई ओरडते, सिद्धू अरे उठ, फॅन समोर बस, तुला गरम होतंय, असं त्याला सांगायला लागतं.
जरापैकी आणि ते शांतपणे जरी बोलला तरी पण तो त्यांचा होल्ड एक आहे तो त्यांचा.
दरारा.
त्याच्यामध्ये त्यांना असं फार कष्ट करून ओरडायची बऱ्याचदा गरज नसते, त्यांचा तो होल्ड
हा, किंवा
ओके.
आहेच.
तू खाल्लंयस का वगैरे बेसिक, की तू जेवली नाहीयेस अजून, का नाही जेवलीस तू, असं या टाइप्स.
काळजीपोटी. हां. तुम्ही दोघंही मला वाटतं हर्षदा त्यांची मिमिक्री खूप उत्तम प्रकारे करू शकता. <laughs> ओके. सेटवर इनोसंट कोण आहे सगळ्यात जास्त?
मी अरे <laughs> नाही, सेटवर इनोसंट माझ्या मते
हा नाही आहे इनोसंट सेटवर, इनोसंट आ
हम्म.
हम्म, हम्म, मीच आहे I think. एकच नाव आहे अजून.
आनंदी आमची इनोसंट आहे.
हा, आनंदी इनोसंट आहे.
अर्थात.
आनंदी,
ओके. चॅप्टर कोण आहे?
आनंदी जितकी इनोसंट आहे तितकी चॅप्टर आहे, एकदम चंट मुलगी आहे.
हां. बरं बरं. सेटवर वेंधळं कोण आहे? कुश- कधीही कुठेही गोष्टी विसरतं असं वेंधळं कोण आहे?
अरे अ, सिंचना सिद्धू भाऊ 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 बहीण आहोत ना.
सिंचना आणि सिद्धू. सिंचू इज वेंधळी,
हां.
मी पण मी पण मी पण मी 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 पण आहे.
हा काही विसरू शकते ती,
पण काय असं मेजर?
माझी बॅग एक दीड महिना वगैरे होती.
ओह शिट, दीड महिना.
मोबाईल चार्जर विसरतो मी बऱ्याचदा.
काही असू शकते. सिंचू रोज कारनी येते तरी रोज कारची किल्ली हरवलेली असते.
ओह शिट, बापरे.
हा,
बरं, ओसीडी कोणाला जास्त आहे?
मी मलाच ओसीडी खूप जास्त आहे.
ओके. सेटवर असं कोण आहे ज्याच्या पोटात काहीच राहत नाही?
कोण आहे?
मी पोटात काही राहत
नाही.
मला तुम्ही दोघी
हे बघा, हा बघा, हेच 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 म्हणजे एवढं that is that is enough, that is enough.
दरारा दरारा दरारा
<laughs> पण असं कोण आहे ज्याच्या पोटात काहीच राहत राहत नाही, सगळ्या गोष्टी सगळ्यांना सांगून टाकतो, म्हणजे पसरेल गोष्ट सेटवर जर त्याला सांगितली, असं कोण आहे?
नाही, मी नाही, मी ठेव असं कोण आहे माहित नाही, मी तरी नाही आहे.
नाही, <laughs> तसं अजून अनुभव नाहीये तसा कुणाचाच.
बरं बरं. कोणाची जास्त भीती वाटते सेटवर?
डिरेक्टर.
डिरेक्टर.
ओके. सुगरण कोण आहे जे सतत काही ना काहीतरी सेटवर बनवत आहे?
आमच्याकडे खूप सुगरणी आहेत.
सुगरणी आहे.
नीलांबरी कल्याणी ती खूप छान जेवण बनवते.
निलांबरी आणते, कल्याणी जी आहे ती. तर
पल्लवीताई खूप चांगलं जेवण बनवते. मीनाक्षीताई म्हणजे जी वीणा आहे आमची ती खूप चांगलं जेवण बनवते. सिंचू खूप चांगलं जेवण बनवते.
म्हणजे चंगळ आहे तुमची.
येस, आरती पण.
चंगळ आहे, चंगळ आहे ती सगळी. आनंद पण आणतो.
परवा तिने पांढरा रस्सा आणला होता. आनंद दादा खूप चांगलं जेवण बनवतो, सॅलड्स वगैरे घेऊन
वॉव!
इव्हन हरीश ची बायको पण खूप छान खाणं बनवते.
येतो. पूर्वी, आनंद, हरीशची बायको खूप चांगलं.
त्याचा डबा येतो आम्हाला.
त्यामुळे आम्ही आम्हाला डबा येतो, त्यामुळे आम्ही खूप छान जेवतो.
ओके. Okay, cool. सगळ्यात जास्त फनी किंवा जोक्स क्रॅक करणारं सेटवर कोण आहे?
अरे अरे दिला रे, मी असंच बोललो.
सिद्धू सिद्धू हा, lame jokes.
सिद्धू.
Lame timepass nonsense असे.
असं. बरं. अ, ज्ञानी बाबा कोण आहे? मग सतत ज्ञान वाटणं, काही ना काहीतरी गोष्टीवर खूप सिरियस सांगत बसणं, असं काहीतरी चुकलं की सत- खूप मोठं काहीतरी उ- उ- त्याचा उलगडा करून सांगणं.
I think
स्वप्नील,
स्वप्नील का? स्वप्नील किंवा तुम्ही कॅमेरा आजी
आजी.
आमची आजी.
आजी भाई साहब
ओके ओके, गाडे पाटील.
आजी म्हणजे खूप समजावणारी आहे, त्यामुळे ती कुठल्याही गोष्टीवर तुम्हाला समजावू शकते.
आजी आजी नाही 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 I think आजी आहे.
आजी.
स्वप्नील आहे पण ते ठीक आहे, तो डिरेक्टर आहे, तो डिरेक्टर आहे पण तो ते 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 काम आहे.
हा, स्वप्नील पण आमच्यासाठी आहे, म्हणजे तो डिरेक्टर आहे, त्यामुळे त्याचं काम आहे समजावणं, पण
पण आजी I think आजीला
ओके.
आजी पण आमची खूप समजावते.
ओके. शेवटचा प्रश्न, ह्युमर कोणाचा जास्त छान आहे सेटवर?
आनंद दादा, आनंद भुरचंडी.
आणि त्याच्या खालोखाल मी हे मी सगळं
लेम जोक्स.
लेम जोक.
आनंद दादा कुठल्याही प्रकारचे जोक्स
ओके. पण सिद्धू, तू म्हणतेस सिद्धू लेम जोक्स करतो किंवा जोक्स क्रॅक करतो, असं तुम्ही कधी त्याच्यावर ते जोक्स क्रॅक केल्यानंतर चिडलायत, रागावलायत किंवा ते म्हणतात ना आपण एक लुक देतो, तसं लुक सिद्धूला दिला?
चिडलाय का
हां.
नाही असा देतो.
मी असा हा असा दिला, असा बऱ्याच झाला.
हा, असे देतो, पण चिडायचं नाही.
नाही, चिडणं काही संबंध येत नाही.
चुकीच्या वेळी मी नाही मारले जोक्स आजवर, त्याच्यामुळे तर ते होऊ शकतं.
<laughs> ओके. बरं, छान, मला मजा आली हा गेम खेळून आणि बरंच सेटवरच्या गोष्टी आणि सेटवरच्या लोकांविषयी मला कळलं. जाता जाता प्रेक्षकांसाठी एक की आता खूप सारे ट्विस्ट अँड टर्न्स आहेत. सिद्धूचं एक छान अ, भावनाला सपोर्ट करणारं एक रूप प्रेक्षकांना खूप आवडतंय, जे पहिल्यापासूनच आहे. पण अ, आता पुढे गोष्टी कशा होणार आहेत, सिद्धू आणखीन कसं सपोर्ट करणार आहे ॲज अ नवरा म्हणून, सो ऐकायला आवडेल.
I think पुढे खूप ड्रामा येणार आहे. आता जसं सांगितलं की I guess आनंदी पण बहुतेक येईल किंवा ॲटलिस्ट येण्याचा प्रयत्न असेल, सो तो पण ड्रामा नक्कीच बघायला मिळेल. आणि बाकी संघर्ष तर चालूच असेल माझ्या मते.
तर भावनाचा संघर्ष कुठेतरी कमी होणार आहे या निमित्ताने?
नाही नाही नाही, भावनाचा संघर्ष तर वाढतच चाललाय, कारण ती आता इथे येऊन तर अवलक्षणा नावाचा एक टॅग तिच्यावर आलेला आहे, त्यामुळे तो घालवण्यासाठीचे सिद्धूचे प्रयत्न आणि ते सहन करण्याची भावनाकडे अतोनात ताकद आहे, त्यामुळे ते चालूच आहे.
ताकद आहे.
आणि संघर्ष I think तसा नाहीच मिटणार.
हं.
सो पण ड्रामा, ट्विस्ट, टर्न्स आणि खूप सारी मजा मस्ती लवकरच तुम्हाला बघायला मिळणार आहे.
हं.
सो बघत राहा Lakshmi Niwas.
Yes, thank you so much. आणि आता सिद्धू माझ्यावर चिडण्याआधी, कारण त्याला खूप गरम झालंय, आपण हा इंटरव्ह्यू थांबूया. So thank you so much आणि खूप खूप शुभेच्छा आहेत. Thank you.
Thank you, thank you, bye bye.